अ, इकडे या साईडला समोर तुम्ही बघू शकता, अ, जो पाणी मारण्याचं सुद्धा काम देखील अजून चालू आहे आणि एक चांगला असा उत्तम मैदान तुम्हाला उद्या अ, भेटीला येत आहे. नक्की सर्वांनी उपस्थिती दाखवा. अ, नमस्कार मंडळी, उद्या खूप चांगलं मैदान म्हणजे सावली मैदान काकडवाल अ, हे मैदान होतंय. शासनाच्या परवानगीनुसार मैदान असणारं मैदान रीतसर आहे आणि प्रत्येक गाडा मालकांनी नक्कीच उपस्थित राहावं इथं, कारण अ, प- भरपूर जणांची तक्रार होती फाटीची. आता फाटीचं नियोजन कसं काय असेल तर तुम्हाला मी सर्वात आधी फाटी दाखवतो, कारण अ, स्वतः मी फेरफटका मारणार आहे. आणि मगाशीच मला आपले भालगावचे दिनेश दुधकर यांचा सुद्धा कॉल आला की आपल्या काकडवाल गावचं जे मैदान आहे उद्या चांगलं मैदान केलेलं आहे त्याही आणि एक चांगला फाटीचं नियोजन आहे, येऊन आपण दाखवा. तर फाटीचं नियोजन तुम्हाला दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण आयोजकांशी बोलू. आणि एक महत्त्वाचा मुद्दा की इथं मैदानामध्ये आल्यानंतर ना बैल बांधायला खूप चांगली जागा आहे. इथं आजूबाजूला सर्व ठिकाणी झाडं आहेत, तर नक्कीच कुठल्या प्रकारचा उन्हाचा त्रास नाही तुमच्या बैलांना होणार. आणि आपापले पैरे करा उद्यासाठी, कारण काल आपला मैदान झाला रामश्याम मैदान खिडकाळी, तिथं मला वाटतं खूप कमी गाड्या झाल्या, कारण आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जो सकाळी जाहीर निषेध मोर्चा काढला होता त्यानुसार मैदानं सर्व रद्द करण्यात आली होती, पण टायमावर मैदान घेतला, पण तिथं खूप कमी गाड्या झाल्या. तर त्याच्यानंतर भरपूर जरा गाड्या राहिल्यात, कारण जे उद्याचं मैदान होणार आहे त्याच्यानंतर मला वाटतं डायरेक्ट एक तारखेला मैदान उसटण्यात होणार आहे, तर चार दिवसाचं अंतर असणार आहे. तर नक्कीच उद्या ज्यांची ज्यांची बैलं कालच्या मैदानाला नाही पळाली त्यावेळी इथं यावा आणि नक्कीच चांगल्या असं या मैदानाची शोभा वाढवा. आणि अजून एक मेसेज देतो मी, अ, मी इंस्टाग्रामला बघतोय खूप साऱ्या रील्सवर काही पण लिहिलं जातंय, कुठेतरी गाडा मालकांमध्ये असा वाद वाढवू नका, माझी एकच विनंती असेल. कारण अ, जे गाडा मालक एकत्र येण्याची संधी बघतात ना, कुठेतरी ते काही पण लिहिल्यानंतर ते त्यांच्यामध्ये अजून दुरावा होत जातो. आता तुम्ही कालच बघितलं असेल, भरपूर दिवसापूर्वी जो सर्जा आणि मथुर यांचा वादावाद चालू होता, काल एकत्र पळाले ते खूप चांगला वाटला, आनंदाचा क्षण होता तो. तसंच अजून काही बैल आहेत त्यांचं पण अ, एकत्र पण होऊ द्या आणि काही पण लिहू नका, बस हीच विनंती राहील माझी. आणि या उद्या आणि या मैदानाची शोभा वाढवा.
तर मंडळी खरोखर बघा चांगली अशी फाटी बनवलेली आहे. आणि मागच्या वेळेस भरपूर जणांची तक्रार होती गाडा मालकांची, जो निक इथे सुट्टीला एक उत्तर भाग होता तो उत्तर भाग आता लेवल केलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही इकडं पाठीमागं आता जी सुट्टीला बैलं येतील ती नक्की इथे येतील. आणि बांध बघा इकडं कुठल्याच प्रकारची गाडी वर जाण्याची काही एक शक्यता नाही. जी सुट्टीला दोन्ही साईडला खूप मोठे मोठे बांध उभारण्यात आलेले आहेत. आणि फाटी आता एक लेवल तुम्हाला इथून तुम्ही बघू शकता. आता मी सुट्टीवर उभा आहे तर तुम्हाला निकालाची जागा दाखवतो. इकडे बघा एकदम चांगल्या रीती अशी पाटी तयार केलेली आहे उद्यासाठी. आणि पाठीमागं पण तुम्ही बघू शकता भरपूर सारी जागा आहे. तिथं आल्यानंतर बैल तुम्हाला एक चांगली अशी जागा बैल उभं करण्यासाठी असतील. इथं झाड आहे, झाडाखाली सावली पण आहे. नक्कीच या सर्वांनी इकडे या साईडला बघा खूप जास्त जागा आहेत, शेतं आहेत, कारण कुठल्या प्रकारची गर्दी काही होणार नाही. आणि अजूनपर्यंत काम चालू पण आहेत. सर्व त्यांचे जे सहकारी आहेत ते आतापर्यंत पाठीचं काम एकदम व्यवस्थितरित्या पार करत आहेत. तर बघूया आपण पुढे. चला आता आयोजकांची आपण मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
उद्या जो आपला काकडवाल गावचा मैदान होतंय, एक चांगला असा मैदान, मला वाटतं दोन मैदानं झाली, त्याच्यानंतर हा तिसरा मैदान येतोय. तर उद्याच्या मैदानाचं आयोजन नियोजन कशा प्रकारे असणार आहे?
उद्याचा नियोजन आहे ना, तो तुम्ही उतरण होती ती आपली ती काढलेली आहे आणि पाणी दोन वेळा रोलर मारून त्याच्यावर डबल पाणी मारून व्यवस्थित केलेलं आहे. आणि दुसरं काट्या बिट्या आता लावायचे चालू आहेत, डांबे बिंबे, बाकी व्यवस्थित आहे. काही ना अजून ना पुरे पल्ला पण थोडा वाढवलेला आहे.
आता पल्ला किती फुटाचा आहे आपला?
आता तरी पण पाचशेच्या वर असेल.
पाचशेच्या वर पल्ला आहे.
हा,
आणि कसं काय नियोजन असणार? कारण ग्रुपला चर्चा झालेली आणि समालोचक राहुल भोईर तेजस यांनी अनाउन्समेंट केली त्या दिवशी की काही बक्षिसं पण असणार आहेत, तर काय असणार ते माहिती द्या मला.
बक्षीस तीन सायकली आहेत आणि नऊ कूलर आहेत.
नऊ कूलर आहेत. आणि काही नियम अटी म्हणजे कशा काय असणार आहेत?
नेमाटी का जशा पंधरा ते एकवीस पर्यंत होतील त्याला बाराच्या यात कूलर दे म्हणजे देण्यात येतील. आणि जे पाच कूलर आहेत त्या दो एक गोंड्याच्या नंतर. आणि सायकली आहेत ना ते दोन गोंड्यावर झाले का त्यांना प्रत्येकाला एक एक सायकल देण्यात येईल. आणि
आणि जास्तीत जास्त झाल्यानंतर काय चिठ्ठी उरवण्यात येईल?
नाही, चिठ्ठी नाही उरवायची. जसं जे आता आम्ही ठरवणार आहेत की जशी गाडी होईल, ज्याची एकवीस पंधरा किंवा एक गोंड्यावर दोन गोंड्यावर त्यांना सायकल जशा आम्ही पद्धतीने देऊ.
आणि उद्याच्या मैदानामध्ये आपले समालोचक कोण असतील आणि चॅनल कुठला असेल लाईव्हचा?
जी टी सी लाईव्ह आहे आणि समालोचक राहुल भोईर आणि सुरेश फुलोरे आणि तेजस सालवी हे तीन समालोचक राहतील.
म्हणजे आपले मामा पण असतील म्हणजे. आणि सुट्टीला पंच कोण असतील?
सुट्टीला आपले किसन मामा आणि मी राहणार आहे.
आणि इकडे निकालाला झेंड्यावर पंच कोण असतील?
झेंड्यावर आपला नतू सालवी आणि दीपक सालवी.
बरोबर आहे. आणि उद्याचं निमित्त काय म्हणजे मैदान घेण्याचा काय सांगाल?
उद्याचा निमित्त म्हणजे काय, आपल्या बर्थडेच्या निमित्ताने घेतलेला मैदान.
म्हणजे वाढदिवसानिमित्त आहे, सांगू शकता कोणाचा वाढदिवस आहे काय?
हा, आपला तेजस सालवीचा बर्थडे.
म्हणजे समालोचक तेजस सालवे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्याचं मैदान.
हा,
आणि गाडा मालक येण्यासाठी काय आव्हान असेल तुमचं?
गाडा मालक येण्यासाठी आव्हान आहे की आता तुम्हाला फाटी बिटी जो होती उतार ते पण काढलेलं आहे आणि गाड्या मालकांनी कोणी पण यावा म्हणजे आणि व्यवस्थित काय बाकी सर्व व्यवस्थित केलेलं आहे, पाणी बिणी मारलेलं आहे व्यवस्थित. आणि बोलतात ना का आवराला जागा नाही, तीन चार शब्दात गाडी लावणार नाही.
आणि मला वाटतं या मैदानामध्ये एक चांगली अशी सुविधा पण आहे की बैल बांधायला झाडा खूप आहेत.
सावली नाही, जिकडे जाईल तिकडे झाडच आहेत आणि बांधायला काही टेन्शनच नाही, कोणाची तक्रार पण नाही आणि बाजूला आजूबाजूला जायला पण रस्ता व्यवस्थित आहे.
आणि तुम्हाला तर माहिती आहे आता आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम काढले आहेत त्या नियमानुसार आपल्या मैदानाची परवानगी म्हणजे रीतसर मैदान असणार आहे.
नाही, रितसर मैदान आहे, परमिशन टाकलेलं आहे कालच आणि आता रात्री पण डबल टाकू वाटल्यास.
आणि कालच टाकला, बरोबर आहे. आणि ड्रायव्हरांसाठी बघा एक सक्त म्हणजे हेल्मेट घालण्याची एक परवानगी असणार आहे, तर तुमच्या मैदानामध्ये म्हणजे अशी लापरवाही केली जाईल का?
नाही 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 प्रत्येक ड्रायव्हरला हेल्मेट असेल तरच गाडीवर बसा, नाही तर गाडीवर ती गाडी डायरेक्ट बाद केली जाईल.
आणि निकाल जो पेंडिंगला असणार आहे तो निकाल बघण्यासाठी आपले पंच कोण असणार आहेत?
पंच आपले पप्पू शेठ अध्यक्ष, आपले अजून दुसरे विशाल खानावकर आले तर त्यांचा सन्मान आम्ही करू सत्कार, अध्यक्ष आपले आणि पालेगावचे संजय, हा ते ते आले तरी पण
संजय शेठ, संजय जाधव चांगले आहेत, म्हणजे पंच सुट्टी निकाल पंच पण आणि चांगले आहेत.
हा आम्ही बघूनच निकाल देऊ, असं नाही का कोणा अन्याय करू.
आणि बरोबर आहे. आतापर्यंत मैदान झाला म्हणजे आता तुम्ही सांगितले की गाडा मालकांची तक्रार होती ती काढली आहे तुम्ही, कुठेतरी फाटीला एक चांगलं स्वरूप दिलेलं आहे. आता जी फाटी आहे ती पण वाढवण्यात आलेली आहे. बॅरिकेशन म्हणजे कसं असणार आहे तसं तुम्ही?
बॅरिगेशन तर काही असं तसं काही काहीच नाही काय मधीन कोण जाईल असं काही काय ठेवलात ना आम्ही. दोन्ही साईडला बांध आहेत पब्लिकसाठी आणि सट्टेवाले पण कोण मधीन येणार नाही असं केलेलं आहे.
बरोबर आहे, कारण मी पण आता मगाशी बघितलं खाली खूप मोठे मोठे बांध केलेत तुम्ही.
सट्टेवाल हा सट्टेवाल्यांना पण वरच्यावरच आता उद्या काही आमचे व्हॉलेंटियर राहतीलच तिथं आणि व्हॉलेंटियर असतातच.
बरोबर आहे. आणि जे उद्याचं मैदान होतं नक्कीच आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष यांना सर्वांना येण्यासाठी काय आव्हान असेल तुमचं?
येण्यासाठी मला तरी ते यावा, ते असे बोलत होते की तुमचं मैदान बरोबर नाही, पण आम्ही मैदान व्यवस्थित केलेलं आहे. ते नेहमीच बोलत होते का उतर नाही, असं आहे तसं आहे, सर्व काही व्यवस्थित केलेलं आहे आणि त्यांनी यावा, आम्ही त्यांचा सत्कार करू.
आणि नक्की तुमचा प्रयत्न राहील की कोणावर अन्याय नाही व्हावा.
नाही, अन्याय कोणावरच करून देऊ नये.
अ, मैदान किती वाजता सकाळी सुरू होईल?
मैदान सकाळी अकरा ते सात सातच्या नंतर बंद.
म्हणजे सहा साडेपर्यंत बस.
हा बस.
आणि किती गाड्यांची नोंदणी काही सांगू शकता का तुम्ही?
नोंदणी आम्हाला तरी दीडशे शर्ती झाल्या तरी आम्हाला राहत झाल्या.
बरोबर आहे. आणि ड्रायव्हर लोकांसाठी काही विशेष काही?
ड्रायव्हर लोकांसाठी आपल्याला कूलर आहे, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरांसाठी.
म्हणजे त्यांच्यासाठी लकी ड्रॉ काढण्यात येईल.
हा, बाकी लकी ड्रॉ काढता येणार नाही, म्हणजे आम्हीच ठेवले. जे गाड्या होतील त्यांना आम्ही व्यवस्थितपणे झाली गाडी कोणची पंधरा एकवीस वर तर देऊ आम्ही कूलर, ना मोठी गाडी झाली तर सायकल देणार आहेत.
बरोबर. तर बऱ्याच जणांचा आता बॅनर पण पडले आहेत, कारण मैदानं खूप कमी आहेत. तर नक्कीच अ, काही असं तुमच्या संपर्कामध्ये काही नामांकित बैल इथं उपस्थित राहणार असतील तर काही माहिती?
उद्या तर मला तर वाटतं उंबालीचा वजीर सुद्धा येणार आहे, स्वतःची गाडी. ते कालच बोलले, काल ते किरकालीला नाव दिलं ते काढल्यानंतर पिंटू शेठ उंबरलीचे ते बोलले की उद्या येतो आणि नामांकित बैल अजून येतीलच.
तर भरपूर साऱ्या गाडा मालकांच्या मागं तुमचा मैदान झाला, त्या मैदानामध्ये तक्रारी होत्या की पाठी व्यवस्थित नाही, काय बोलाल?
पाठी व्यवस्थित केलेले आपले भालचे दिनेश दुधकर सुद्धा, त्यांना सुद्धा बोलून आम्ही त्यांची पाणी करून का आम्ही व्यवस्थित केलेलं आहे पाठीची. आणि ते सुद्धा बोलले की व्यवस्थित पाठी, काय टेन्शन नाही. बोलते उद्या आणि त्यांचा चंदर सुद्धा येणार आहे मैदानामध्ये आणि पप्पू शेठ पाटील यांचा ससा मायब्या हे सुद्धा येणार आहेत आणि आंब्याचा सुंदर सुद्धा येणार आहे आणि सारी बैला असतील ते सुद्धा येतील.
म्हणजे भरपूर सारे नामांकित बैला उद्या दिसतील पलताना इथे.
हा,
चालेल, धन्यवाद. आणि चांगल्या रीती जो मैदान तुम्ही घेतलं यशस्वी उद्या पार पडावा. आणि खरोखर काकडवाल गावचं नाव आज या बिंजोर क्षेत्रामध्ये तुमच्या गावातली खूप सारे बैल आहेत, जसं राजा आहे, बलमा आहे, लंपी आहे, अजून सारी बैलं करतात. तर नक्कीच उद्या ती बैला पण आपली इथं पलताना दिसते.
नाही येतीलच गावची बैल तर सर्वच येतील समजा, आणि तेही पण यावा आणि सुखाने म्हणजे शर्ती जिंकून जावा.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा असतील मैदानासाठी उद्या.
धन्यवाद.